Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण ही इयत्ता आठवीचा पाठ 15वा क्षेत्रफळ शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊया. समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची. समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले कर्णांच्या लांबीचा गुणाकार. समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज गुणिले उंची. तर ही जी सूत्र आहे ती आपण या आधीच्या सराव संचमध्ये सोडवताना काय केलेले वापरलेले आहेत. आज saravsanch 15.4 सोडवत असताना आपल्याला जे सूत्र लागणार आहे म्हणजे आपण सूत्र वापरणार आहोत ते पाहूया. तर त्रिकोण ABC त्रिकोणाच्या बाजू जर ABC असतील तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्याचे हिरोचे सूत्र. ए म्हणजे काय तर एरिया, एरिया म्हणजे क्षेत्रफळ. म्हणून त्रिकोण ABCचे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात एस कंसात एस वजा ए कंस पूर्ण, दुसऱ्या कंसात एस वजा बी कंस पूर्ण, तिसऱ्या कंसात एस वजा सी कंस पूर्ण. आणि जर एसची किंमत काढायची असेल तर सूत्र काय आहे तर एस बरोबर ए अधिक बी अधिक सी भागिले 2. तर एस बरोबर काय तर अर्धपरिमिती. त्रिकोणाची अर्धपरिमिती जर काढायची असेल तर आपल्याला हे सूत्र वापरावं लागेल. तर ही सगळी सूत्र आहे ती तुम्ही तोंडपाठ करून ठेवा, म्हणजे आपल्याला गणित सोडवताना सोपं होईल. यानंतर saravsanch 15.4ला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, एका त्रिकोणाच्या बाजू 45 सेंटीमीटर, 39 सेंटीमीटर व 42 सेंटीमीटर आहेत तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. तर आपल्याला तीन ज्या बाजू दिलेल्या आहेत त्या आपण ABC असं मानूयात आणि त्याचं क्षेत्रफळ काढूयात. इथे ए बरोबर 45 सेंटीमीटर, बी बरोबर 39 सेंटीमीटर आणि सी बरोबर 42 सेंटीमीटर ही मापे आपल्याला दिलेली आहेत. त्रिकोणाच्या बाजू आपल्याला दिलेल्या आहेत. म्हणून त्रिकोणाची अर्धपरिमिती एस बरोबर काय आहे तर ए अधिक बी अधिक सी भागिले 2. म्हणजेच काय, तर यांची बेरीज करूयात. काय होईल, 45 अधिक 39 अधिक 42 भागिले 2. आधी आपण याची अर्धपरिमिती काढून घेऊयात आणि त्यानंतर काय करूयात, क्षेत्रफळ काढूयात. बरोबर, यांची बेरीज किती येते तर 126 येते. म्हणून 126 भागिले 2. 126 भागिले 2 हा जर भागाकार केला तर आपल्याला किती मिळतो तर बेसक्क 12 आणि बेत्रिक 6 म्हणजे 63. मग 63 काय असेल ही सेंटीमीटर. अर्धपरिमिती आहे नाही म्हणून 63 सेंटीमीटर. त्रिकोणाची अर्धपरिमिती किती मिळाली आपल्याला 63 सेंटीमीटर. त्रिकोणाची अर्धपरिमिती 63 सेंटीमीटर मिळाली आपल्याला. आता त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढूया. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात एस गुणिले कंस पहिल्या कंसात एस वजा ए, दुसऱ्या कंसात एस वजा बी आणि तिसऱ्या कंसात एस वजा सी. आता ह्या किमती इथे आपण ठेवत जाऊयात.
तर आपण इथं ए बी सीच्या किमती लिहिलेल्या आहेत. एसची किंमत 63 आहे, म्हणून 63 वजा 45, 63 वजा 39 आणि 63 वजा 42 होईल. त्यानंतर वर्गमुळात हे 63 आहे तसे राहतील, गुणिले 63 वजा 45 किती येते वजा बाकी तर 18 येते, गुणिले 63 वजा 39 24, गुणिले 63 वजा 42 किती येते 21. आता हे गणित सोडवण्याआधी आपण काय करूया, त्याला सोपं रूप देऊयात. हे वर्गमूळ आहे तसं राहील, म्हणून काय केलं आपण तर 3 गुणिले 21 केलं, म्हणजे काय होईल 21 त्रिक 63 ना, म्हणून गुणिले 2 गुणिले 9 गुणिले 2 गुणिले 12. मूळ अवयव पद्धती माहिती आहे आपल्याला. 12 2 24 आणि ते काय होईल 3 गुणिले 7. त्यानंतर हे 3 गुणिले आहे ते 3 असे आहेत तसे राहतील, गुणिले आता 21चे अवयव काढूयात, म्हणजे काय होईल 3 7 21 ना, 3 गुणिले 7 गुणिले 2 आहेत तसे राहतील, गुणिले 3 त्रिक 9. त्यानंतर हे 2 आहेत तसे राहतील, गुणिले काय होईल इथे आता 2 गुणिले 6 किंवा 2 गुणिले 2 गुणिले 3, 3 दुनी 6, 6 दुनी 12 गुणिले 3 गुणिले 7. तर आपले इथे अवयव पाडून झालेले आहेत. आता आपण ते काय करूयात तर जे कॉमन अवयव आहेत किंवा सामायिक अवयव आहेत ते इथे घेऊयात. 3 3 म्हणून इथे काय होईल 3चा वर्ग गुणिले इथे देखील 3ची जोडी मिळते बघा, म्हणून काय होईल गुणिले 3चा वर्ग गुणिले इथे देखील 3ची जोडी मिळते म्हणून 3चा वर्ग गुणिले त्यानंतर इथे एक 7 आहे आणि शेवटी एक 7 आहे, म्हणून इथे काय होईल 7चा वर्ग गुणिले हा एक 2 आहे, हा एक 2 आहे, काय होईल 2चा वर्ग गुणिले इथे एक 2ची जोडी मिळाली आपल्याला म्हणून 2चा वर्ग बरोबर काय होईल. तर 3चा वर्ग म्हणजेच काय होईल, हे वर्गमुळात आहे, मग वर्गमूळ जर आपल्याला काढायचं असेल तर काय मिळेल आपल्याला 3 मिळेल. मग 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 7 गुणिले 2 गुणिले 2 याचा जर आपण गुणाकार केला तर तो गुणाकार किती मिळतो आपल्याला तर 756 चौरस सेंटीमीटर. कारण त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढतोय आणि क्षेत्रफळ नेहमी आपण चौरस सेंटीमीटरमध्ये लिहितो. हे 3 3 3 7 2 2 हे कसं घेतलं समजलं ना तुम्हाला, तर हे वर्गमुळात आहे पण वर्गमुळात याचा वर्ग करायचा आहे, म्हणजेच काय होईल याचा वर्ग करत असताना हे वर्गमूळ आहे ते निघून जातं आणि आपल्याला फक्त ती संख्या मिळते.
यानंतर दुसरा प्रश्न, आकृतीत दाखवलेली मापे लक्षात घ्या व चौकोन PQRS चे क्षेत्रफळ काढा. इथे आपल्याला एक आकृती दिलेली आहे आणि त्या दिलेल्या मापांवरून आपल्याला PQRS चे क्षेत्रफळ काढायचे आहे. तर इथे त्रिकोण PSR हा काटकोन त्रिकोण आहे, म्हणून त्रिकोण PSR चे क्षेत्रफळ बरोबर काय आहे? काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळाचे सूत्र तर 1/2 गुणिले पाया गुणिले उंची बरोबर काय होईल? तर 1/2 गुणिले 15, पाया किती आहे 15 गुणिले उंची किती आहे 36 बरोबर काय होईल? तर बे के बे आणि 18 गुणिले 36 ना, मग 15 गुणिले 18 यांचा गुणाकार करूयात. हा गुणाकार किती मिळतो आपल्याला? तर 270, म्हणजेच काय असेल 270 चौरस मीटर. त्रिकोण PSR चे क्षेत्रफळ किती मिळालं आपल्याला? तर 270 चौरस मीटर. यानंतर पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्णाचा वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग. मग कर्ण किती आहे? ते PR आहे कर्ण आपला, म्हणून PR चा वर्ग बरोबर पाया किती होता 15, म्हणून 15चा वर्ग अधिक 36चा वर्ग. मग 15चा वर्ग किती आहे? तर 225 आहे, माहिती आहे आपल्याला. आणि 36चा वर्ग आपण 36 गुणिले 36 हा गुणाकार करून मिळवू शकतो, तर तो किती मिळतो आपल्याला? 1296. मग त्यांची बेरीज करूयात. ही बेरीज किती मिळते आपल्याला? तर 1521. तर हा काय मिळाला आपल्याला? तर PR वर्ग मिळालेला आहे. म्हणून PR बरोबर काय मिळेल? तर 1521 हा 39चा वर्ग आहे, म्हणून PR बरोबर आपल्याला 39 मिळेल. 39 म्हणजेच काय? 39 मीटर. म्हणजे कर्ण किती मिळाला आपल्याला? तर 39 मीटर मिळालेला आहे. तर आपण त्रिकोण PQR मध्ये बाजू PQ ला A मानूयात, QR ला B मानूयात आणि PR ला C मानूयात. म्हणून A बरोबर 56 मीटर, B बरोबर 25 मीटर आणि C बरोबर 39 मीटर. अर्धपरिमिती S बरोबर A अधिक B अधिक C भागिले 2. A किती आहे? 56 आहे, अधिक B 25 अधिक C 39 भागिले 2. यांची बेरीज करूया. त्यांची बेरीज किती मिळते आपल्याला? तर 120 मिळते, म्हणून 120 भागिले 2 बरोबर काय मिळेल? हा भागाकार केला तर आपल्याला 60 मिळेल. बेसक्क 12 आणि हा 0 आहे तसा, म्हणजेच अर्धपरिमिती आपल्याला किती मिळाली? 60 मीटर. तर अर्धपरिमिती मिळालेली आहे आपल्याला. आता आपण काय करूया? त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढूयात. म्हणून त्रिकोण PQR चे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात S गुणिले पहिल्या कंसात S वजा A, दुसऱ्या कंसात S वजा B, तिसऱ्या कंसात S वजा C. S किती आहे आपला? 60 मिळालेला आहे, म्हणून 60 गुणिले 60 वजा काय असेल 56, दुसऱ्या कंसात 60 वजा 25, तिसऱ्या कंसात 60 वजा 39 बरोबर हे 60 गुणिले आहे तसे राहतील. 60 वजा 56 काय मिळेल तर 4 गुणिले 60 वजा 25 यांची वजाबाकी केली तर 35 मिळते, गुणिले 60 वजा 39 21 मिळेल. आता परत यांचे काय करूयात, मूळ अवयव पाडूयात आपण. तर काय होईल, 60चे काय अवयव पडतील तर 20 त्रिक 60, म्हणजे 3 गुणिले 20 गुणिले 4 आहेत तसे ठेवूयात, गुणिले 35चे काय होईल 5 गुणिले 7 गुणिले 21चे काय होतील 3 गुणिले 7, 7 त्रिक 21 ना, बरोबर काय होईल 3 गुणिले, आता 20चे अवयव पाडूयात, काय होईल 5 गुणिले 4, 5 चौक 20 ना, गुणिले 4 गुणिले 5 गुणिले 7 गुणिले 3 गुणिले 7. तर अवयव पाडून झालेले आहेत. आता यातून आपण सामायिक अवयव घेऊयात. तर इथे एक 3 आहे, इथे देखील 3 आहे, म्हणून इथं काय होईल 3चा वर्ग गुणिले इथे देखील 5 आहे, इथे देखील 5 आहे, म्हणून काय होईल 5चा वर्ग. इथे आपल्याला 4ची जोडी मिळाली म्हणून गुणिले 4चा वर्ग आणि 7ची देखील जोडी मिळते म्हणून 7चा वर्ग बरोबर काय होईल, हे वर्गमूळ आहे जे निघून जाईल आणि काय मिळते आपल्याला 3 गुणिले 5 गुणिले 4 गुणिले 7. तर इथं वर्ग असल्यामुळे काय आहे, या संख्यांचा वर्ग होत असल्यामुळे वर्गमूळ निघून जातं आणि हे आपल्याला संख्या मिळतात. यांचा गुणाकार करूयात. हा गुणाकार किती मिळतो आपल्याला तर 420 मिळतो. म्हणजेच काय तर त्रिकोण PQR चे क्षेत्रफळ बरोबर 420 चौरस मीटर. आता या मिळालेल्या माहितीवरून आपण चौकोन PQRS चे क्षेत्रफळ काढूया. तर चौकोन PQRS चे क्षेत्रफळ बरोबर त्रिकोण PSR चे क्षेत्रफळ अधिक त्रिकोण PQR चे क्षेत्रफळ. तर त्रिकोण PSR चे क्षेत्रफळ किती होतं तर 270 होतं, अधिक PQR चे क्षेत्रफळ किती मिळाले तर 420 मिळाले. यांची बेरीज करूयात. ही बेरीज किती येते तर 690, म्हणजेच काय 690 चौरस मीटर. चौकोन PQRS चे क्षेत्रफळ किती मिळालं आपल्याला 690 चौरस मीटर. त्यानंतर तिसरा प्रश्न, शेजारी दिलेल्या आकृतीत काही मापे दर्शवली आहेत त्यावरून चौकोन ABCD चे क्षेत्रफळ काढा. आपल्याला शेजारी एक आकृती दिलेली आहे त्यावरून आपल्याला चौकोन ABCD चे काय करायचे क्षेत्रफळ काढायचे आहे. इथे लांबी AB बरोबर 40 मीटर, लांबी AD बरोबर 9 मीटर, लांबी BT बरोबर 13 मीटर, लांबी DC बरोबर 60 मीटर आपल्याला दिलेली आहे. मग काय करूयात आता क्षेत्रफळ काढूयात आपण कशाचं तर त्रिकोण BADचं. त्रिकोण BAD हा काटकोन त्रिकोण आहे तर आपल्याला दिलेला आहे ते, म्हणून एरिया ऑफ ट्रायंगल BAD म्हणजे त्रिकोण BADचे क्षेत्रफळ बरोबर काय होईल तर 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ सूत्र माहिती आहे आपल्याला, बरोबर काय होईल 1/2 गुणिले लांबी AD गुणिले लांबी AB, AD गुणिले लांबी AB बरोबर 1/2 गुणिले 9 गुणिले 40 बरोबर काय होईल? तर बे के बे आणि बे दुनी 4 म्हणून हे 20 होईल. 9 गुणिले 20 बरोबर 9 दुनी 18 म्हणून 180. म्हणजेच त्रिकोण BADचे क्षेत्रफळ काय मिळाले आपल्याला? तर 180 चौरस मीटर. आता त्रिकोण BDCचे क्षेत्रफळ काढूयात आपण. त्रिकोण BDCचे क्षेत्रफळ काढूयात. काय होईल? 1/2 गुणिले पाया गुणिले उंची बरोबर 1/2 गुणिले काय होईल? लांबी DC, हा पाया आहे ना DC, आणि उंची काय होईल? BT, लांबी BT बरोबर 1/2 गुणिले पाया किती दिला आपल्याला इथे? 60 दिलेला आहे, गुणिले उंची किती आहे? 13 बरोबर इथं काय होईल? बे के बे आणि बे त्रिक 6 म्हणजे 30 दुनी 60 म्हणून 30 होतील, तर 30 गुणिले 13 हा गुणाकार किती येतो? 13चा पाढा येतो आपल्याला, म्हणून 13 त्रिक काय येतो? 39 आणि हा 0 आहे तसा. म्हणून त्रिकोण BDCचे क्षेत्रफळ बरोबर 390 चौरस मीटर. म्हणून चौकोन ABCDचे क्षेत्रफळ बरोबर काय येईल? तर त्रिकोण BADचे क्षेत्रफळ अधिक त्रिकोण BDCचे क्षेत्रफळ म्हणजेच काय? 180 अधिक 390 यांची बेरीज करूया. ती बेरीज आपल्याला किती मिळते? 570 मिळते. म्हणजे चौकोन ABCDचे क्षेत्रफळ काय असेल? 570 चौरस मीटर. आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.